श्री दत्तगुरूंच्या अखंड जयघोषात प्रतिवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही हत्तुरे नगरात दत्त जयंती उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात आणि चैतन्यमय वातावरणात साजरा करण्यात आला.
शनिवारी 14 डिसेंबर रोजी सोलापूर शहर आणि परिसरात श्री दत्त जयंती उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. यानिमित्त शहर परिसरातील दत्त मंदिरांमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही सोलापुरातील होटगी रोड विमानतळासमोरील हत्तुरे नगर इथल्या श्री दत्त मंदिर देवस्थान इथं देवस्थानाचे अध्यक्ष माणिकराव कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली श्री दत्त जयंती उत्सव सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. श्री दत्त जयंती सप्ताहाअंतर्गत 8 ते 13 डिसेंबर दरम्यान मंदिरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शनिवारी 14 डिसेंबर रोजी श्री दत्त जयंती दिनी सकाळपासूनच श्री दत्तगुरू आणि श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी भक्तगणांनी मोठी गर्दी केली होती. दुपारी 4 ते सायंकाळी 6 दरम्यान उळे इथल्या हरिभक्तपरायण मन्मथ महाराज यांचं गुलालाचं कीर्तन आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी भक्तगणांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. आपल्या रसाळवाणीतील कीर्तनातून त्यांनी उपस्थित भक्तगणांना श्री दत्त जन्माची कथा सांगताना अलौकिक अशा आनंदाची अनुभूती देताना मंत्रमुग्ध करून सोडलं.
शंकर परमात्म्याला आनंद झाला, विष्णू परमात्म्याला आनंद झाला, ब्रह्मदेवाला आनंद झाला. असला अमृत मिळालं कुठं आपल्याला? ती पण पतिव्रतेचा आईचा अमृत आहे. पिले मग लेकरं पिता पिता झोपतात का नाही? लहान लेकरं पित पित काय करतात? झोपतात बरं का. अलीकडची झोपत नाही, ती झोपलं तर उठवते ती. अलीकडची लेकरं ना हो बरं का, ती गोळ्यावरची लेकरं आहे ती. हो. आणि त्यावेळेस झोपली लेकरं, निवांत झोपली. ब्रह्मदेव झोपले, शंकर परमात्मा झोपले, विष्णू परमात्मा झोपले. त्यावेळेला अनुसयेने त्यांना घेतलं, झोळीमध्ये टाकलं आणि झोळीमध्ये टाकून झोका देऊ लागली बरं का. आणि प्रत्येकाला झोका देत असताना विष्णू परमात्म्याला म्हणू लागली, अनेक अवतार घेऊन तू दमला म्हटले, जो जो रे बाळा जो.
या कीर्तनानंतर मंगलमय अशा वातावरणात गुलालाचा कार्यक्रम झाला. यावेळी अत्यंत मोठ्या उत्साहात पाळणा झाला आणि त्यानंतर श्रींची आरती मंगलमय वातावरणात करण्यात आली. यावेळी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषानं अवघं वातावरण दुमदुमून गेलं होतं.
त्रिभुवनी हर्ष झाला त्रिभुवनी आहे मुनीचे चरणी. जो रे जो जो रे बाळा दत्तात्रय वराया.
या सोहळ्यास हत्तुरे नगर परिसरासह आजूबाजूच्या परिसरातील असंख्य भक्तगणांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती. विशेषतः महिला भक्तगणांची लक्षवेधी उपस्थिती होती. रात्री उशिरापर्यंत दर्शनासाठी भक्तगणांची गर्दी झाली होती. यंदाचं हे 32वं वर्ष होतं. श्री दत्त जयंती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंदिराची विशेष आणि लक्षवेधी सजावट करण्यात आली होती. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही दीपक हरवाळकर यांनी मोफत स्पीकर आणि मंडप उभारून श्री दत्तगुरूंच्या आणि श्री स्वामींच्या चरणी आपली निस्सीम सेवा अर्पण केली. यानिमित्त त्यांचा हरिभक्तपरायण मन्मथ बहिर्मल महाराज यांच्या हस्ते यथोचित सत्कार करण्यात आला. तर मानसी वाघ हिची राष्ट्रीय पातळीवर गायन स्पर्धेसाठी निवड झाल्याबद्दल अखिल भाविक वारकरी मंडळाच्या वतीनं शहर अध्यक्ष संजय पवार यांच्या हस्ते यथोचित सत्कार करण्यात येऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. दरम्यान रविवारी 15 डिसेंबर रोजी सकाळी 10 ते दुपारी 12 या वेळेत हरिभक्तपरायण श्याम महाराज जोशी यांचं काल्याचं कीर्तन होऊन आरती करण्यात आली. त्यानंतर दुपारी 1 ते 3 या दरम्यान भक्तगणांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी श्री दत्त मंदिर देवस्थानचे अध्यक्ष माणिकराव कुलकर्णी, माधुरी कुलकर्णी, अमित कुलकर्णी, वृषाली कुलकर्णी, विराज भावार्थी, मानसी वाघ, मृणाल देशपांडे, अनिल कुलकर्णी, राजीव मळेकर, संजय पवार महाराज, DP Inamdar, Prabhuling Bhinge, Ankush Devkate, Girish Joshi, Atharva Agnihotri, Yogiraj Bhambure, Abhijit Malekar, Amit Malekar, Shridhar Patil, Suyash Virpe, Atharva Kawale, Prasad Korangalekar, Appa Kolhe, Rohan Kolhe, Kashinath Karande, Subhash Karande, Nagesh Londhe, Dilip Kulkarni, Bharat Nakate, Shahu Dongre, Ashok Vanmane यांच्यासह अन्य भक्तगणांनी परिश्रम घेतले.